तळंदगे–आदमापूर पायी दिंडीचे कोगनोळीत भक्तिभावाने स्वागत. तळंदगे येथील श्री घोडगिरी सिद्ध मंदिर येथून श्रीक्षेत्र आदमापूर बाळूमामा यांच्या दर्शनासाठी निघालेल्या पायी दिंडीचे कोगनोळीत भक्तिभावपूर्ण वातावरणात स्वागत केले. कोगनोळी येथील राजीव गांधी नगरजवळ असणाऱ्या स्वामी समर्थ पाईप कारखान्याच्या परिसरात दिंडीचे आगमन झाले असता भाविकांनी फुलांची उधळण करून दिंडीचे स्वागत केले. यावेळी शंकर नरळे, रुपाली नरळे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विना, तुळशीकट्टा व पालखीचे विधिवत पूजन केले. पूजनानंतर भाविकांच्या उपस्थितीत सामूहिक आरती झाली. दिंडीच्या स्वागतप्रसंगी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. बाळूमामा, श्री हालसिद्धनाथ, विठ्ठल, रुक्मिणीच्या जयघोषाने परिसर भक्तिमय झाला. या पायी दिंडीमध्ये एकूण 205 भाविक सहभागी असून त्यामध्ये 85 महिला व 120 पुरुष भाविकांचा समावेश आहे. दरवर्षी या दिंडीचे नियोजन केले जाते. चालू वर्षी या दिंडीचे पाचवे वर्ष असून भाविक भक्तांच्या सहकार्यामुळेच हा सोहळा यशस्वी होत असल्याची माहिती खानू शिनगारे यांनी दिली. यावेळी धोंडीराम मुधाळे, हुपरी यांनी थोडक्यात प्रवचन करत भक्ती, सेवा व संयमाचे महत्त्व सांगितले. नरळे परिवाराच्या वतीने उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप केले. विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ, तळंदगे यांचा सुमधुर भजन कार्यक्रम पार पडला. दिंडीच्या दर्शनासाठी अरुण भिंगारदेव, उपविभागीय कृषी अधिकारी, कोल्हापूर व शेखर थोरात, तालुका कृषी अधिकारी, कागल यांनी उपस्थिती लावली. यावेळी आदित्य नरळे, बाळासाहेब कारंडे, साहेबराव नरळे, राहुल पाटील, शिवराज नरळे, शशिकांत पुजारी, अक्षय शिनगारे, ईश्वर शिनगारे, माळू शिनगारे, अमोल पुजारी, विवेक शिनगारे, सारंग पुजारी यांच्यासह अनेक भाविक उपस्थित होते.